नमस्कार मित्रांनो, मी Kulwant Singh Rajput MK Gulmohar 1602 या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, सगळ्यात पहिले माझी एक रिक्वेस्ट आहे आपल्याला, व्हिडिओ खूप छान बनलेला आहे, व्हिडिओच्या शेवटी खूप छान रिझल्ट आलेले आहेत. आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपलं मत कमेंटमध्ये करा. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण चालू करण्याच्या अगोदर मी तुम्हाला एक व्हिडिओ क्लिप दाखवतो, ते तुम्ही अगोदर बघा. टॅडी व्हिडिओ टॅडी आहे, टायगर टॅडी एक स्टेडियममध्ये प्रेक्षकांचं मनोरंजन करतो आहे, त्यांना हसवण्याचा अजून उत्साह आणतो आहे. आणि तो व्हिडिओ आहे 2-3 वर्षा अगोदर वुमन्स IPL होत होती ब्रेब्रॉन स्टेडियममध्ये चर्चगेटला, तेथील तो व्हिडिओ आहे. आणि तो टायगर टॅडी बीची दुसरा तिसरा कोणी नसून मी स्वतः आहे. मी स्वतः ते काम केलेलं आहे, मला त्यासाठी कास्ट केलेलं होतं आणि बँगलोरवरून टीम आलेली होती शूटिंगसाठी, त्यांनी मला कास्ट केलेलं आहे. भरपूर आम्ही असे ॲड्स बनवले क्रिकेटचे, मी त्यांचं मनापासून आभार मानतो. आणि सगळ्यात पहिले माझे मित्र सनी यादव यांचे पण मी खूप खूप आभार मानतो, त्यांनी मला खूप सपोर्ट केला या कामासाठी. मित्रांनो, हे काम व्हिडिओ मी याच्यासाठी दाखवतो आहे आणि यासाठी बनवलेलं आहे की माझ्या लाईफमध्ये एक खूप स्ट्रगलिंग टाईम त्या टायमाला होता. मी फिल्म लाईन इंडस्ट्रीमध्ये आलो, माझे मिसेस आणि माझ्या परिवाराने मला सपोर्ट केला. भरपूर मी कामं केले आहेत, मी तुम्हाला व्हिडिओ फोटो दाखवेलच पुढे. भरपूर ठिकाणी मी काम केले, भरपूर सिरियलमध्ये काम केले आहेत, 1 डे 2 डे कॅरेक्टर केले आहेत आणि लोक बघत मला रिझल्ट पण देत की तू दिसला सीनमध्ये, असं 1-2 सीन वगैरे, 1-2 दिवस 3-4 दिवस असे सीन भरपूर चालत, खूप छान वाटते. पण मित्रांनो, एक आर्टिस्ट असताना जेव्हा मी सीन करतो तेव्हा तुम्ही तर प्रेक्षक बघता टीव्हीवर, पण आम्हाला स्वतःला बघण्याचा टाईम तसा मिळत नाही. एक इंडस्ट्रीचा रूलच आहेत, कारण शूटिंग असते 12, 13, 14, 15, 16 तास शूटिंग असते, त्यामुळे आपला स्वतःचा सीन आपण टीव्हीवर तेवढा टाईम भेटत नाही. कोणी कोणाचे मुंबईसारख्या ठिकाणी स्वतःचं घर असलं आणि त्यांच्याकडे टाईम जर असला तर ते बघू शकतात. माझ्यासारख्या छोट्या आर्टिस्टची एक कहाणी सांगतो तुम्हाला तीही. तर मित्रांनो, मी हा व्हिडिओ तुम्हाला याकरता दाखवला टेडी बिअरचा, जो स्टेडियममध्ये प्रेक्षकांचं मनोबल वाढवतोय, हसण्याचं निमित्त बनतोय, कारण बनतोय, त्यांना हसवतोय आणि त्यांचा आनंद अजून भरभराटीनं वाढतोय, म्हणजे त्यांचा मनोबल ते वाढवतोय तो टेडी बिअर. तो टेडी बिअर मित्रांनो मी आहे, म्हणजे मी ते ॲक्टिंग केलेली आहे.
टेडी बिअर मित्रांनो 4 इंचाचा तो गेटअप आहे. जेव्हा तो मला गेटअप दाखवला तेव्हा माझ्या मनात पण उत्सुकता होती की नाही, मी हे कॅरेक्टर करावं, हे लोकांचं मनोरंजन. लोकांना माहिती नाही की अंदर कोण आहे, पण मला त्या टेडी बिअरला बघून तरी लोकं हसतील हे त्या काळाला मला वाटत होतं की नाही, माझ्यामुळे तरी कोणाच्या चेहऱ्यावर हसतील. म्हणजेच लहान मुलं मुली वगैरे, ताई बहिणी सर्व ते बघून खूप हसत होते, त्यांना आनंद भेटत होता की काहीतरी नवीन टेडी बिअर आला, ते अजून उत्साहाने हसत होते. आणि वुमन्स IPL match चालू होती तेव्हा खूप बघण्यात इंटरेस्टिंग मॅच होती. तेव्हा आम्ही पण मॅच बघू आणि माझी ॲक्टिंग ती चालू होती. मला गेटअप दिला होता. मी गेटअप घातल्यानंतर मित्रांनो मला थोडं दचकच वाटली की 4 इंचाचा गेटअप म्हटलं म्हणजे. आणि तब्बल मित्रांनो 3 तास मी तो एक वेळेस गेटअप घालायचो. आज 1 वाजायला गेटअप घातल्यानंतर 3 वाजेपर्यंत मी तो गेटअप काढायचो नाही. अंगाला पूर्ण घाम वगैरे होत होता, पूर्ण अंग ओलं होत होतं. तरी एक मनात जिद्द होती की नाही, मी या गेटअप काढल्यानंतर जे व्यक्ती मला गेटअप काढताना बघेल ते व्यक्ती बोलेल की हे व्यक्ती होतं या गेटअपमध्ये, कसं काय केलं तुम्ही. आणि असंच काय झालं होतं. एक सर होते, कोणीतरी असेल मॅच बघणारे प्रेक्षक, ते आले, त्यांनी मी बाहेरच गेटअप काढला कारण मला थोडं चक्करच येत होते. आणि त्या टायमाला तब्बल मला तो गेटअप घालून 4 ते 5 तास झालेले होते, म्हणजेच कंटिन्यू मी तो गेटअप काढला नव्हता. पण माझे मित्र सनी यादव वगैरे आणि सहकारी मित्र सर्वे माझा सीन झाल्यानंतर मी प्रेक्षकांचं मनोबल आणि हसवल्यानंतर माझा सीन झाला आणि मी गेटअप काढायला गेला. तो रस्त्यातच मी वरचा तो गेटअप असतो, चेहरा असतो टेडी बिअरचा, तो मी काढून टाकला. तर सर्वांनी मला लवकर सपोर्ट केला, फॅन आणून दिला आणि हवा वगैरे, त्यामुळे मला थोडं बरं वाटलं, पाणी दिलं. तर एका सरांनी बघितलं, ते बोललेत आपण यामध्ये होतो, आपल्याला कसं वाटते अंदर. तर मित्रांनो माझा एक्सपिरियन्स असा होता की सर लोक त्या टेडी बिअरला बघून हसत आणि आनंद लुटायचा प्रयत्न करतात, पण मला अंदरून असं वाटते की नाही, ह्या टेडी बिअरमध्ये गेटअपच्या अंदरमध्ये मी आहे. मी जशी जशी ॲक्टिंग, कॉमेडी सेन्स ॲक्टिंग करेल तसं तसं लहान मुलांना वगैरे सर्वांना याचा खूप आनंद होईल. त्या गोष्टीचा मला पण खूप आनंद झाला. आणि हे जे स्ट्रगल आहे, जे घाम वगैरे झालेला आहे ते पूर्ण ओलं झालं, मी थकलेलो आहे. या लोकांच्या हसण्यापुढे हे मला त्रास याच्या काहीच नाही आहे, असं मी एक सांगण्याचं तात्पर्य बोललो. मित्रांनो हा माझा यूट्यूबवरती एक पहिला ब्लॉग आहे. मागील माझ्या यूट्यूबला जे ब्लॉग पडलेले आहेत, माझे शॉपचे व्हिडिओ वगैरे आणि शॉपिंगचे व्हिडिओ, त्यासाठी आपण खूप प्रेम दिलेलं आहे, त्यापासून मी परत मनापासून धन्यवाद करतो आपला. आणि मित्रांनो काही काही सिरियलमध्ये मी सीन केलेले आहेत, त्याचे माझ्याकडे तर जास्त व्हिडिओ नाही आहे, कॉपीराईटसाठी मी टाकू नाही शकत, पण मी मात्र तुम्हाला फोटो दाखवतो की आशुतोष राणा सरसोबत मी पिक्चर केला होता, म्हणजे वन डे सीन केला होता फक्त.
आणि त्यानंतर मग ती शूटिंग झाल्यानंतर आम्ही माझे मित्र जय दादा आणि आम्ही दुसरीकडे गेलो दुसऱ्या सीनला. तर मग मी नंतर ठरलं तर मग केलं आणि अजय भाई यांचं पण खूप सपोर्ट होता मला. त्यांनी मला ठरलं तर मग या सिरियलमध्ये खूप कॅरेक्टर दिले. ठरलं तर मग सर अमित भानुशाली जे आहेत आपले अर्जुन सुभेदार लाडके, ठरलं तर मग या सिरियलमध्ये, ही सिरियल माझी खूप आवडती सिरियल आहे. तिथले आर्टिस्ट, तिथला सर्वांचा स्टाफ खूप छान आहे. तिथं मला खूप सर्वांनी प्रेम दिलं. आणि नंतर मग मी प्रेमास रंग यावे या सिरियलमध्ये काम केलेलं. तिथं मला पूजा नायर मॅडम माझे गुरु आहेत, त्यांनी मला खूप सपोर्ट केला, अजूनही ते मला सपोर्ट करतात. आणि इंडस्ट्रीमध्ये पाऊल टाकण्याच्या अगोदर त्यांचीच मला माझे मित्र अंकुशभाई गायकवाड यांनी पूजा नायर मॅडम यांच्याशी माझा संपर्क करून दिला. त्यांनी मला माझ्या इंडस्ट्रीमध्ये पाय ठेवू दिला आणि मला एक हिंमत दिली की नाही, तू करू शकतो, कर. त्यांनी मला खूप सारे कॅरेक्टर दिले. आणि सर्वात मेन म्हटलं म्हणजे विराज कास्टिंग प्रोडक्शन यांच्यातर्फे पण मी भरपूर सीनमध्ये काम केलेलं आहे. विराज कास्टिंग प्रोडक्शन हे खूप छान आणि जेन्युइन प्रोडक्शन कास्टिंग आहे, कास्टिंग एजन्सी आहे. त्यांनी मला खूप सपोर्ट दिला, मी त्यांचे पण मनापासून आभार मानतो. अजूनही ती नवीन नवीन कलाकारांना एक चांगले चांगले कॅरेक्टर देतात, जेणेकरून त्यांच्या आयुष्यात एक वेगळी रूम येईल. तर मित्रांनो, भरपूर सीन आहेत, तुम्हाला एक एक करून फोटो दाखवतो. गाथा नवनाथाची या सिरियलमध्ये देखील मी काम केलं आहे. आणि सगळ्यात माझी फेवरेट मराठी सिरियल कलर्स मराठीवर प्रसारित होणारी बाळूमामाच्या नावानं चांगभलं, तेथील आर्टिस्ट आदरणीय श्री सुमित पुसावले सर खूप छान आणि बेस्ट ॲक्टर आहेत, माझे खूप फेवरेट ॲक्टर आहेत. त्यांच्यासोबत मला सीन करण्यास लाभले हे माझं तर भाग्यच आहे, सौभाग्य आहे. आणि सगळ्यात पहिले तर एपिसोड जे आले माझे टीव्हीवरती, माझ्या परिवाराने बघितले, लोकांनी बघितले, प्रेक्षकांचा खूप रिप्लाय आला की तू या सीनमध्ये दिसला, या सीनमध्ये दिसला. तर ती सिरियल होती मित्रांनो बाळूमामाच्या नावानं चांगभलं. हे सिरियल कलर्स मराठीवर रात्री 8 ते 9पर्यंत यायची आणि मला खूप छान वाटायचं की मी तर स्वतःला टीव्हीमध्ये नाही बघू शकत, पण प्रेक्षक त्याचा आनंद लुटत आहेत, मनोरंजन होते त्यांचं. आणि मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे फक्त मनोरंजन आणि माझ्या स्ट्रगल टायमिंगचा व्हिडिओ आहे. कोणाचाही मन दुखवणं आणि कोणाचाही भावना दुखवणं हा उद्देश व्हिडिओमधील नाही आहे. मित्रांनो, भरपूर सिरियलचे फोटो आहेत, मी तुम्हाला एका लाईनने फोटो दाखवतो, आपण बघा. आणि शेवट एक रिक्वेस्ट करतो मित्रांनो, हे माझा फर्स्ट टाईम आहे ब्लॉग बनवण्याचा. आपण जसं मागील व्हिडिओला माझ्या यूट्यूबला सपोर्ट केला तसंच आत्ता देखील करा. MK Gulmohar 1602 या यूट्यूब चॅनलले सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि कमेंट करा व्हिडिओमध्ये. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.